नमस्कार मित्रांनो. मित्र, रात्रीचे 12 वाजले होते. मी अंमळनेर ST स्टँडवरती उतरलो, सुरत अंमळनेर STने. त्याच्या असं झालं की मी मुंबईला नोकरी करतो. 5 वर्षापासून मी अंमळनेरला आलो नव्हतो. मी मुंबई येथे नोकरी करतो. अंमळनेरपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेले माझे एक लहानसे गाव. 5 वर्षापासून मी घरी गेलो नव्हतो. कारण काय, वर्षातून 2-3 वेळेस घरचे लोक मुंबईला येऊन जायचे, भेटून जायच्या, मग काय जायचं, म्हणून मी सुद्धा कंटाळा केला आणि मी जात नव्हतो. पण अचानक मला वाटलं की बा बऱ्याच वर्षापासून आपण गेलेलो नाही, जाऊन येऊ. म्हणून मी मुंबईवरून निघालो. मी धुळ्यापर्यंत आलो. मला असं वाटलं की धुळ्यावरून भरपूर गाड्या मिळतील आणि आपण अंमळनेरपर्यंत जाऊ. अंमळनेरपासून आपल्या गावाला रिक्षा, ST भरपूर असतात. तसं मी निघालो, परंतु धुळ्यापर्यंत यायलाच मला उशीर झाला आणि रात्रीचे 8:30 8:45 होऊन गेले ते. काय करा, आणि आता अंमळनेर जायला गाडी नाही. आता एकच गाडी ती म्हणजे सुरत अंमळनेर. बस त्या गाडीची वाट पाहणं हाच पर्याय होता, दुसरं काहीच नव्हतं. कारण रात्र झाली का टॅक्सी वगैरे सर्व बंद होऊन जातात. अंमळनेरला 7:30-8 नंतर एकही गाडी जात नाही. काय करा विचार करत बसलो, चला निघून तर जाऊ आपण, अंमळनेरपर्यंत पोचून जाऊ. पण नेमकी सुरत गाडी खूप उशीर झाला, खूप उशीर आली आणि बसलो कसं तरी सुरत गाडीत. अंमळनेरला आलो तर 12 वाजून गेलेले. स्टँडवरती मी विचार करत उभा राहिलो. प्रवासी होते ते उतरले, निघून गेले. स्टँडवर शेड होतं, शेडमध्ये बरेच लोक होते, म्हणजे बरेच म्हटले म्हणजे तुरळक लोक, जास्त नाही. काय करायचं इथं आता, गाडी इथं एकही नाही. हे लोक थांबलेले आहेत, म्हणजे यांना पण गाडीच नसेल, खेड्यावर जाणार असतील, चला सकाळपर्यंत ते तिथं बसतील. मग आपण आता असं करू, इथं स्टँडवर बसणं काही खरं नाही, कारण डिसेंबर महिना, खूप थंडी पडलेली, अंगात स्वेटर टोपी असूनसुद्धा मला खूप थंडी वाजत होती. मी विचार केला, चला अंमळनेरपर्यंत पोचलो ना आपण, आता चिंता करायची नाही, आपण गावात जाऊ आणि एखाद्या लॉजवरती झोपू, सकाळी उठलं का आपल्या गावाला निघून जाऊ.
मी असं विचार करत होतो आणि लगेच बॅग उचलली. माझ्याजवळ एकच बॅग होती आणि एक लहान बॅग होती, ती खांद्याला लटकवली. चला स्टँडच्या बाहेर जाऊ, एखादी रिक्षा वगैरे मिळते का पाहू. परंतु ह्या टायमाला 12 वाजता काय रिक्षा मिळणार? बाहेर आलो, उभं राहिलो तर एकही रिक्षा नाही. माझे सहज लक्ष गेलं स्टँडवरती, ते तुरळक लोक बसले होते ना, तिथे एक कोणती फिरताना दिसला. अरे जरा ओळखीची व्यक्ती वाटते. मी पुढे आलो, ती व्यक्ती लगेच वळली, तिने मला पाहिलं आणि लगेच माझ्यापर्यंत चालत आली. अरे हो, आमच्या गावचा गोटू भाऊ होता. गोटू भाऊ 55 वर्षाचा व्यक्ती. बस काय करत होता असेल तो तिथं? बस त्याचे एकच काम म्हणजे भीक मागणे. घरातील मोठा व्यक्ती, संपूर्ण जबाबदारी त्याच्यावरती होती. दुकानदारी होती, दुकानही बसले. आईवडील होते तोपर्यंत त्यांनी आईवडिलांना सांभाळलं. दोन लहान भाऊ. आता करता मनुष्य म्हणून गोटूभाऊने संपूर्ण जबाबदारी होती. आणि गोटूभाऊची मिसेससुद्धा 5-7 वर्षानंतर वारली. त्याच्यानंतर गोटूभाऊने लग्नच केलं नाही. नाही बा, माझे दोन लहान भाऊ आहेत, बस मिळेल ते काम करून पोट भरणं. पण आता त्याच्याकडून कामही होत नव्हतं, म्हणून तो बऱ्याच वर्षापासून त्याने एकच सुरू केलं, भीक मागायचं बस. त्याचे दोघं भाऊ, त्यांची पण लग्न होऊन गेलेत. गोटूभाऊने मात्र लग्न केलंच नाही. त्यांच्या संसाराला हातभार लावायचा बस, दिवसभर भीक मागायचं, जे बाहेर जे मिळेल ते खायचे. एकदा घरात बाहेर पडलं तो अमळनेर, भुसावळ, चाळीसगाव कुठे निघून जायचा. 7-8 दिवसानंतर वापस यायचा. बस भीक मागणं हा एक धंदाच त्याने पत्करून घेतला, कारण त्याचं संसारावरून लक्ष उडालं होतं. पण भावाची जबाबदारी बा आपल्यावरती हे विचार करून तो विचार करायचा की आता आपण लग्न करून काय उपयोग आहे आणि आता आपल्याला लग्न करायचंच नाही, निदान भावाच्या दोघं भावांना आपण मदत करू, बस एवढंच त्याचं ध्येय होतं. बाहेरगावाला जायचा, भीक मागायचा, घरी यायचा. 8-15 दिवसातून घरी भरपूर पैसे देऊन द्यायच्या घरच्या लोकांना. घरच्या लोकांना काय मजेत राहायचे ते, त्यांना काहीच चिंताच नव्हती की गोटूभाऊचे कसं होईन काय होईन, काहीच नाही. आणि गोटूभाऊंना एकच सवय की भीक मागायची बस. गोटूभाऊ माझ्यापर्यंत आला, हसला, अण्णा केव्हा आलेत तुम्ही? मी सांगितलं, अरे बाबा मी आत्ताच उतरलो सुरत अमळनेर गाडीने. असं का, बरं, मग आता तुम्हाला घरी जायला गाडी नाही. मग मी म्हणालो की अरे गाडी नाही तर मग मलाही माहिती, मग आता काय करणार, इथपर्यंत तर आलो मी, आता जातो कुठंतरी लॉजवरती झोपतो, सकाळी उठल्या का निघून जाऊ. मग गोटू म्हणाले, अण्णा काळजी करू नका, बघा आपला बापू चौधरी आहे ना, तो पारोळ्यावरून आता येईल मॅटाडोर घेऊन, त्याची गाडी खाली येते, तो पारोळ्याला गेलेला आहे आणि तो येईल तर आपण असं करू, चोपड्या नाक्यावर जाऊ, त्या गाडीवर चालले जाऊ. तर अरे बाबा, आता 12 वाजता आहे आणि तू का सांगतो चोपड्या नाक्यावर जाऊ आणि तू येईल, त्याच्यावर तुला फोन वगैरे आला होता का? तो फोन नाही, मला माहिती आहे, तो नेहमी ट्रिपला जातो तसं आजसुद्धा तो पारोळ्याला गेलेला आहे. जाताना मी पाहिलं होतं त्याला, पाहिलं होतं, पण त्यांना तू नक्की येईल का? गोटू म्हणाला, नक्की म्हणजे 100% गॅरंटी आहे मला, 12 नंतर तो पारोळ्यावरून निघणार आहे. मग गोटूभाऊने सांगितलं की बापूची गाडी बरोबर आता येण्यातच आहे, त्याने पारोळ्याला जर ट्रिप मारले ना, ट्रिप मारतो आणि रात्री येऊन जातो. चला आपण चोपड्या नाक्यावर जाऊन त्याची गाडी भेटीलच, आपण चाललो जाऊ. मी म्हणतो, अरे बापा, बापू चौधरीची बापूची गाडी भेटेल ही गोष्ट खरी आहे, परंतु बापूच्या गावपर्यंत तो गाडीवर आपल्याला पोहोचेल आणि मग पुढे तर आपलं 3 किलोमीटर अंतर जायचे, कसं होऊ शक्य? जाऊ द्या, मी जातो लॉजवर, तिथं झोपतो. पण गोटूभाऊने काय ऐकलं नाही. गोटूभाऊने म्हणाला, नाही नाही, चला. मी विचार केला, बापूची गाडी आपल्या गावापर्यंत जात नाही, मग तिथून काय 3 किलोमीटर पायी जायचं एवढ्या रात्री? मग गोटूभाऊ म्हणाला, अण्णा काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, अजिबात काळजी करायची नाही आणि आज मी तुम्हाला पूर्ण सोबत देईन घरापर्यंत. अरे वा, मलाही चांगलंच झालं. चला आता रात्री इथं लॉजवर झोपण्यापेक्षा निघूनच जाऊ. मग मी विचार केला, चला गोटू म्हणतो ते खरं आहे. बस गोटूभाऊने माझी ती लहानशी बॅगसुद्धा हातात घेऊन घेतली. नाही नाही, तुम्ही एक बॅग धरा, मी एक बॅग धरतो. आणि तो चालू लागला. गप्पा मारत मारत आम्ही चोपड्या नाक्याकडे निघालो. रात्रीची वेळ, रस्ता सुमसाम, एकार्ध वाहन वगैरे जात होतं. गोटू, अरे तू कधी भीक मागणं सोडशील रे, तू एकटा आहे, घरी थांब, दोघं भाऊ तुला सांभाळून घेतील. तर ते का सांभाळतील मला, अरे त्यांच्या अंगातच काम नाही, मला बाहेरचं मोठं जड काम मिळत नाही म्हणून मी भीक मागतो आणि ते माझ्या पैशाच्या मदत होते म्हणूनच त्यांचे संसार चालू आहे दोघांचे. काय ते एवढं कामधंदे करत नाही, माझ्यावर जबाबदारी आहे ना, आईवडिलांनी मी शब्द दिलेला आहे की दोघं भावांना मी आयुष्यभर सांभाळीन, काळजी करू नका. बस आता आईवडील गेले, मग कोणी माझ्याशिवाय त्यांना. बापरे, गोटू भाऊ फार चिंता करतो. गोटू तू फार चिंता करतो त्यांची, ते तर तुझी काही काळजी पण करत नाही, तू कुठं गावाला जातो, 8-8 15-15 दिवसानंतर येतो. पण गोटू भाऊ म्हणाला, माझ्या आयुष्यात तसं आहे, मला सवय झाली आहे, मला काही नाही वाटत. मी विचार केला का अरे काय गोटू, तू आयुष्यभर भीक मागतोच, किती दिवस तू भीक मागणार? तो म्हणायचा, बा मी तर भीकच मागत राहणार, मदत करणं हे माझं काम आहे बा, मी घरच्या लोकांना खूप मदत करतो आणि मला एक समाधान वाटतो की बा मी आईवडिलांची सेवा केली, दोघं भावांनासुद्धा मी त्यांना शब्द दिलेला होता की त्यांना आयुष्यभर सांभाळीन, मदत करीन, मग करतो मी मदत, जाऊ दे. गोटू भाऊ असाच अतिशय शांत स्वभावाचा, गोड बोलणारा, हसतमुख, परंतु भीकच मागायचा. आणि त्याचा चेहरा असा होता की समोर गेला, त्याने हात पसरवला, साहेब द्यावं काहीतरी, अगदी केविलवाणा चेहरा. लोक लगेच त्याला देऊन द्यायचे आणि पैसे दिले का तो एकदम मस्त स्मितहास्य करायचा, लोकांना एकदम समाधान वाटायचं. त्याच्यामुळे गोटूभाऊला भीक मागताना सुद्धा कधी कमी पडले नाही, भरपूर त्याला भिक्षा मिळायची, म्हणजे भरपूर पैसा गोळा व्हायचा. मग तो स्वतःसाठी मात्र काहीच खायचे नाही, साधेसुधे कपडे कोणी दिले ते कपडे घालायचे, नाही तर मग पैसे संगवायचा आणि घरी पाठवायचा, घरीच मदत करायचा. त्याला सर्वांनी समजून सांगितलं, अरे बाबा तू हे पैसे निदान बँकेत ठेव, तुला भीक मागतो पैसे भरपूर मिळतात, पण बँकेत ठेव, पुढच्या आयुष्यात तुझ्या अगदी मजेशीर जाईल, तुला नंतर भीक मागायची सुद्धा जरूर राहणार नाही, कारण तुझ्या मागे कोणता संसार आहे, बायको नाही, पोरं नाही, काहीच नाही. आणि ते भावासाठी किती करतो, ते कमवतात ना, त्यांच्या अंगात काम नसेल तर तू त्यांना मदत करतो म्हणून ते कमवत नाही. पण नाही, गोटूभाऊने अनेक लोकांनी असा सल्ला दिला, पण गोटूभाऊने कधीच ऐकलं नाही. बस पैसा संगवला का घरी यायचा. आणि दोघं भावांच्या मिसेस असे इतक्या जबरदस्त होत्या, तो घरी पोचता बरोबर त्याच्या काय आणलं, किती आणले पैसे, बस त्याचे पैसे हिसकून घ्यायचे आणि मस्त मजेशीर राहायचे. 2-3 दिवस त्याला खाऊ पिऊ घालायचे, गोड गोड बोलायचे, झालं. पण गोटूभाऊ पण घरी चित लागायचे नाही, पुन्हा उठायचा. गावात तो भीक मागायचे नाही, परंतु अमळनेर, पारोळा कुठेही जाऊन बाहेर गावाला भीक मागायचा. मग काय मी विचार केला की कसं असतो माणसाच्या आयुष्यात, काही माणसाला अशी सवय असते की भीक मागायची, पण असं आयुष्य निघतो, पैसा इतका कमवतो हा, भीक मागूनसुद्धा चांगला कमवतो, आणि तरी स्वतःसाठी मात्र जगत नाही, कायच्या नशिबात असेल. बस हा विचार करत करत मी चाललो. आलो चोपडा, एकदाच्या चोपडा नाका आला, थांबलो. खरंच का रे, मी विचारलं, खरंच का रे गोटू, बापूची गाडी येणार आहे का? तर तो म्हणे, येणार म्हणजे नक्की येणार, माझ्यावर विश्वास नाही का तुमचा? हो मी येणार, तुम्ही काही काळजी करू नका. बस मग आम्ही एका ठिकाणी थांबलो, एक चहाची टपरी चालू होती. मी म्हणलं चाल गोटू, आपण आता चहा घेऊ, थंडी पण खूप वाजते. गोटू म्हणाला, अण्णा मी काही येणार नाही, मी इथं बॅगा सांभाळतो, तुम्ही जा ना, तुम्ही इथं 2 कप चहा घेऊन या आणि बघा बाजूच्या हॉटेल आता बंद होण्यात येते, तिथं वडे भजे जे बी असेल तर मला नाश्त्यासाठी घेऊन या, मी काही खाल्लेलं नाही. अरे मी पण विचार केला, खरंच गोटू भिकारी, त्याला कोणी दिलं तर खातो आणि पैसे असले तर त्याचे खर्च करायचे जूज होत नाही. मग मी गेलो, मस्त वडे भजे जे काही शिल्लक असेल ते बघितलं, तर वडे होते, भजे होते, मी ते घेतले, चहा घेतला 1-2 कप मस्त.
चालत आलो. गोटू बोलला, चहा दिला, वडे भजे दिले. गोटू म्हणतो, मी आता गरम गरम चहा पिऊन घेतो, मग वडे भजे खातो. ठीक आहे. मग गोटू वडे भजे खाऊ लागला. मला सांगितलं, अण्णा मी एकटा नाही खात, तुम्ही पण खा ना. मी सांगितलं, नाही रे बाबा, मी आत्ताच धुळ्याला नाश्ता केला आता. बरं चला, तुझ्यासाठी मी एक सोबत देतो, तुला कंपनी देतो. बस मी 2-4 भजे खाल्ले. मग आम्ही उभे राहिलो गप्पा मारत. आता गोटू अगदी शांत मनुष्य, व्यवस्थित गप्पा करणारा, व्यवस्थित बोलणारा, त्याला असं वाईट व्यसन नव्हतंच, फक्त भीक मागायची हे जे एक व्यसन आहे असं समजून घ्यायचं. 12:30 होऊन गेले. अरे गोटू, तू म्हणतो अजून तर काही पत्ता नाही त्याचा. तो म्हणे येईल ना, गाडी येईल बघा. तेवढ्यामध्ये एक मॅटॅडोर आली आणि ती बरोबर तिथं येताच झाली, बघ बापूचीच गाडी, हात द्या हात द्या. मी पण हात दिला, गोटूने पण हात दिला. गाडी बरोबर थांबली. त्याने आश्चर्य, अण्णा अहो इथं उभे तुम्ही? मी सांगितलं, अरे बाबा मला घरी जायचं होतं, पण आता कोणती गाडी वगैरे काहीच नाही बाबा, म्हणून तू वाट पाहत बसलो. अरे वा, बरं झालं तुम्ही इथंच थांबले तर, कारण मी कसं इथून चोपड्या नाक्यावरून आपल्या गावाकडे निघून जातो आणि अमळनेरच्या मध्ये येतच नाही. बरं तुम्ही स्टँडवर थांबले असते तर आपली भेट झाली नसती. बरं बरं, बसा बसा, पुढे बसा. बस त्याने दरवाजा खोलला बाजूचा. मॅटाडोरमध्ये मी साईडने गेलो आणि मी दरवाजात बॅगा वगैरे ठेवल्या, बसतो. गोटू भाऊ म्हणाला, अण्णा मी पाठीमागे बसतो, गाडी खाली जाई, तुम्ही चिंता करू नका. ठीक आहे. मी वरती बसलो. मग गप्पा मारायला लागलो. गप्पा मारता मारता आता सांगितलं, बाबा रे बरं झालं गोटू म्हणे आठवण दिली म्हणून मी इथपर्यंत आलो. तो अरे गोटू भाऊ, तो फक्त हसला, काहीच बोलला नाही. मग मी पण नंतर काही बोललो नाही, बस इकडे तिकडचे गप्पा मारला. 25-30 मिनटामध्ये अर्धा तास पण झाला नसेल, म्हणजे 25-30 मिनटात त्याच्या गावी येऊन गेला. तो म्हणजे, अण्णा मी तुम्हाला घरापर्यंत गाडीने पोचून देऊ का? तो नाही नाही, 3 किलोमीटर आहे, मी पैदल निघून जाईल. आणि आता किती उशीर झालेला आहे, तुला उशीर होईल, घरचे बोलतील ना. मग बापूने ठीक म्हटलं. बापूने मला बरोबर उतरून दिलं. बापूच्या गावाला मी उतरून गेलो आणि जवळच रस्ता होता आमच्या गावाचा. चला मी निघून जाईल, तू काही काळजी करू नको, आता काही मॅटरवरती आणू नको. आणि बापूने ते ऐकलं. मी सांगितलं, मी एकटाच आहे, माझ्याजवळ जास्त सुवज पण नाही, एक खांद्याला बॅग आहे आणि एक हातात, बस मी चाललं जाईन. बापू पण खूप थकला दिसेल, त्याने काही माझ्यासाठी गाडी आणली नाही आणि मी पण नाही सांगितल्यामुळे त्याने काही ऐकलं नाही. मी नाही सांगितल्यामुळे त्याने माझं ऐकून घेतलं. मग मी विचार केला, चला आता आपण निघून जाऊ. रस्त्याला लागलो, लगेच गोटू सोबत आला. गोटू पाठीमागेच बसला तो केव्हा उतरून माझ्याबरोबर येऊन गेला, माझ्या लक्षात बी आलं नाही. अरे मी विसरून गेलो होतो की गोटू पण माझ्यासोबत आहे. मार चला. मग गोटू माझ्यासोबत चालू लागला, गप्पा मारता. बघा, बापूने तुम्हाला सोडलं पण असतं. मी म्हटलं ना, अरे बाबा त्याने सोडलं असतं. तो म्हणाला मला की बा मी तुम्हाला गावापर्यंत सोडतो, पण मीच नाही म्हणालो. 3 किलोमीटर मी पायी पायी निघून जाईन, थंडीचे थोडंसं व्यायाम होईल. आणि मी निघून गेलो बा. तर बरंच झालं. आणि कसं आहे, तो दिवसभर गाडी चालवतो, खूप थकलेला आहे, काय त्याला अजून पुढे आणायचं 3 किलोमीटरसाठी. बस असं म्हणून आम्ही गप्पा मारायला लागलो. गप्पा मारत मारत आम्ही चालतो आहे. आज चालताना गोटू सांगत होता, अण्णा मी माझी पूर्ण जबाबदारी पाळली, हेच माझं आयुष्यात हे मला खूप समाधान आहे. काही असो, आता तुम्ही म्हणता भीक मागतो, पण भीक मागून काम करून बी मला कोणी काम देत नाही. आणि मी काम करून जेवढे कमवत होतो ना, त्यापेक्षा मी जास्त पैसा भीक मागण्यात कमवतो. अरे वा, बस. आणि मग आम्ही असं गप्पा करत करत हळूहळू चाललो होतो. 3 किलोमीटर अंतर म्हणजे सुमसाम रस्ता, सर्व आजूबाजूला दाट झाडी, अंधार, रातकिड्यांचा आवाज आणि फक्त पाऊलवाट दिसत होती. आम्ही गप्पा मारतो तेवढ्यात दोन कोणतरी माणसं आलेत, हळूहळू पुढे आलेत, समोर आलेत आणि थांबले. अंधारात त्यांचे चेहरे वगैरे नीट दिसत नव्हते. तो ना, गोटू कोण आहे? गोटू झाला, अहो आमच्या गावचा अण्णा आहे ते, माझ्या शेजारीच राहतात. अरे बापरे, मग काही नाही बघा, मी त्यांना घरापर्यंत पोचवतो आहे, काही काळजी करू नका, असं त्यांना सांगितलेलं आहे. दोन माणसं आलेत, ते बाजूला रस्त्याच्या बाजूने कुठून आले समजले नाही झाडींमधून, आणि रस्त्यावर ते आमच्यासोबत चालू लागले. गोटूशी गप्पा करत होते. गोटू म्हणाला, बाबा माझ्या शेजारच्या अण्णा आहे ते, तुम्ही यांना काही त्रास बीस देऊ नका बरं. हां, मी म्हणालो, का पण हे काय मला त्रास देतील, कोण आहे भाऊ तुम्ही? ते काहीच बोलले नाही, ते फक्त हसले जोराने, एकदम भयान, एकदम बेसूर. ते म्हणाले, अण्णा गोटू भाऊचे तुम्ही शेजारी आहेत आणि गोटू भाऊ आमचे मित्र आहे, आम्ही कशाला तुम्हाला त्रास देऊ? मी म्हणालो, अरे बाबा तुम्ही मला कसं का त्रास देणार, मी काही तुमचं नाव घेतलं नाही, मी तुम्हाला ओळखत नाही, आणि तुम्ही कसं का मला त्रास देणार? ते फक्त हसले. गोटू म्हणाला, अण्णा लक्ष देऊ नका, हे की नाही फार तसे चावट आहेत, परंतु मी आहे ना अजिबात काही काळजी करू नका. अरे कमाल आहे. मग आम्ही हळूहळू असे पैदल चालू लागलो आणि अचानक मग ते गोटूशी गप्पा केल्या आणि त्यांना बरं मग आम्ही येतो, आणि लगेच ते दाट जंगलात निघून गेले. कमाल आहे, दाट शेताकडे असं अंधारामध्ये कसं काय निघाले अंधारामध्ये, यांच्याकडे बॅटरी नाही काही नाही. मग मी म्हणालो, गोटू एवढी थंडी वाजते रे आणि तुझ्या अंगावर ते असं फाटकं ते स्वेटर आहे, टोपी, तुला काही थंडी नाही वाजत का? गोटू म्हणाला की अण्णा मला सवय आहे रात्रंदिवस फिरायची, थंडी बिंडीची अगदी सवय होऊन गेली, मला थंडी वाजतच नाही. म्हणून नाही नाही थांब, मी तुला नाही माझे एक स्वेटर देतो.
गोटू म्हणाला, नाही नाही अण्णा, राहू द्या, गावात आला आता इथं अंधारात कुठं मला बॅग उघडता आणि स्वेटर देता. म्हणून मी म्हणालो, हो बरोबर आहे, ते बी खरं आहे. तसं आम्ही तसंच चालत होतो, चालत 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 गप्पा मारतोय, चालतोय. गोटू म्हणाला, अण्णा बघा आपलं गाव आलं बरं. अरे वा, बरं झालं. अण्णा तुम्हाला माहिती आहे का आज काय होतं? मी म्हणालो, काय? आज अमावस्या होती अण्णा, आणि तुम्ही अमावस्येच्या रात्री एकटे जात आहेत, मग मला काळजी होती म्हणून मी तुम्हाला घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आलो. मी म्हणालो, बापरे कमाल आहे तुझी, चला बरं सोबत असले म्हणजे काही भीती नसते. गोटू म्हणाला, अण्णा सोबत असले तर भीती नसते, पण अमावस्येची रात्र भूताखेतांची काही खरं असतो का, भरोसा नाही. मी होतो ना त्याच्यामुळे काही तुम्हाला भीती नाही. मला एकदम आश्चर्य वाटलं, का कमाल आहे, गोटूला एवढा आत्मविश्वास की तो मला म्हणतो की बा मी आहे, तुम्हाला काही भीती नाही. कमाल आहे, अमावस्येची रात्र आणि एक गोटूभाऊ म्हणतो की तुम्हाला काहीच भीती नाही, मी आहे ना, मी होतो म्हणून तुम्हाला काहीच झालं नाही, मी अगदी तुम्हाला घरापर्यंत सुरक्षित पोहोचवतो. मी म्हणाला, अण्णा अहो आज अमावस्येची रात्र होती, तुम्हाला माहीत नाही, परंतु मी ठरवलं की नाही, तुम्ही मला दिसले स्टँडवरती आणि लगेच मी तुमच्याजवळ आलो आणि तुम्हाला घरापर्यंत पोहोचवणं ही सुद्धा माझी जबाबदारी होती. मी म्हणालो, कमाल आहे गोटू, असं तू असं काय म्हणतो की तुझी जबाबदारी होती, बरं जाऊ द्या, तू मला साथ दिली ना हेच खूप मोठं खरंच चांगलं झालं, मी त्याचे खूप आभार मानले. बस गोटू चालत होतो गावाला. गाव आल्यानंतर आम्ही घरापर्यंत आलो. सुमसाम गावात शांत, कोणीच बाहेर नाही, थंडीचं, घरात सर्वे, आमचं लहानसं खेडगाव. घरापर्यंत आलो. मग मी थांबलो, थांब गोटू, आधी माझ्याजवळचे एक स्वेटर आहे, माझ्या एक एक्स्ट्रा स्वेटर आहे, मी ते तुला देतो. गोटूभाऊ नाही म्हणाल तरी मी बॅग उघडली, त्याला आधी स्वेटर दिला आणि बघ सकाळी ये मला भेट. आणि मी खिशातून 100 रुपयाची नोट काढली आणि गोटूच्या हातात दिली. गोटू घेत नव्हता तरी नाही नाही बळजबरीने मी त्याला दिली, नाही नाही घे. मग गोटूने ती नोट घेतली. हे बघ, हे भीक म्हणून नको घेऊ, तू माझ्या शेजारी आहे आणि माझे मित्र आहे लहानपणापासून, बस हे बक्षीस म्हणून घे. गोटूपणे ते घेतलेत मग पैसे, स्वेटर पण घेतलं. मग मी बॅग वगैरे बंद केली, मग घरी आलो, दरवाजा ठोकला. मी लगेच उडून पाहिलं, तोपर्यंत कुठं बघ गायब. अरे चला घरात चालला गेला असेल तो. घरात घरच्या लोकांनी एकदम अरे आश्चर्यचकित झाले सर्व, आई वडील भाऊ. अरे एवढ्या रात्री तू आला कसा? मी म्हणालो येऊन गेलो बा, गाडी भेटली मला बापूची, त्याच्या गावापर्यंत त्याने सोडलं, मग पैदल येऊन गेलो. तो अरे बापरे कमाल आहे, तू पैदल आला, बरं जाऊ दे. त्यांनी मला घरात घेतलं, मी घरात आलो, बस मस्तपैकी शांतपणे झोपलो.
शांतपणे झोपलो. सकाळी झाली, सकाळी उठलो. आईवडील म्हणाले, भाऊ म्हणाले, अरे बाबा रे, तू रात्री असा कळवायला तर होतं, फोन वगैरे होते ना, आता मोबाईल असतो, फोन करून फोन तर करायला पाहिजे होता मी येतो असं. मी म्हणालो काय फोन करायचं, मी असं विचार केला कधीचे गेलो नाही, 5 वर्ष होऊन गेले, अचानक सरप्राईज देऊ म्हणून मी आलो. आईवडील म्हणाले, काल काय होतं तुला माहिती आहे का अण्णा, काल अमावस्या होती आणि असं अमावस्येच्या रात्री तू आला, पण रात्रीच्या वेळेला मी तुला काही बोललोच नाही. बापरे, काही झालं असतं तर? मी म्हणालो काय होणार, माझ्यासोबत गोटू होता ना, गोटूने सांगितलं की अजिबात काही होणार नाही, मी आहे तुमच्यासोबत. तो सुद्धा मला म्हणाला की अमावस्येची रात्र आहे, चिंता करू नका, आम्ही घरापर्यंत पोचवतो. आणि त्याने मला घरापर्यंत पोचवलं. हो बापरे, सर्व आश्चर्याने माझ्याकडे पाहू लागले, काय झालं? मी विचारलं काय झालं, असं काय झालं, तुम्ही असं काय बघताय, तुम्हाला आश्चर्य वाटतो का? एक गोटू, एक साधा बिचारा भीक मागून पोट भरतो आणि तो काय मला साथ देईल? पण खरंच त्याने मला साथ दिली, खरंच खूप चांगला आहे तो. कोणी एक शब्दही बोलत नव्हते. मी सर्वांकडे आश्चर्याने पाहत होतो. अहो पण काय झालं, तुम्ही असं काय सांगता, काय तुम्ही असे बघता काय माझ्याकडे? सर्वांनी एकमेकांकडे पाहिलं. मग वडील म्हणाले, अण्णा तुला माहीत नाही, अरे 2 वर्षापूर्वी गोटू वारला ॲक्सिडेंटमध्ये, रस्त्यावरून येताना एक मोटरसायकलवाल्याने त्याला उडून दिलं, मेला आहे तो, आणि त्याने तुला पोचवलं, कमाल आहे, खरंच तो गोटूच होता का? म्हणून अरे बाबा कमाल आहे, गोटूच होता ना, एवढं स्टँडच्या उजाडात तो माझ्यासोबत होता, चोपड्या नाक्यावर आला, चोपड्या नाक्यावरून आम्ही घरापर्यंत आलो, असं कसं? सर्व आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे पाहत होते. मला एकदम धडकीच भरली, कमाल आहे, गोटू 2 वर्षापूर्वी वारला, मग मी तर बराच वेळ झाले 2 वर्षात, पण विषय काही कळला नाही की गोटू वारला का काय. तेव्हाचे बाबा रे, तसं काही विषय काढायची आठवणच राहिली नाही, जाऊ द्या. पण खरंच का गोटून तुला पोचवलं का? मी म्हणालो हो खरंच मला गोटूने पोचवलं घरापर्यंत. बापरे, मला एकदम त्यावेळेला दरदरून घाम सुटला. बापरे, गोटू किती चांगला आहे, भीक मागतो बिचारा, भिकारी आहे, पण मेल्यावर सुद्धा त्याने मला मदत केली. सर्वांना म्हणालो खरंच किती चांगला आहे तो, मेल्यावर सुद्धा त्याने मला घरापर्यंत मदत केली. अमावस्येची रात्र आणि रस्त्यावर खरंच 2 लोक भेटले होते, पण गोटूला बघून ते गोटूशी गप्पा केल्या आणि ते निघून गेलेत. कोण होते ते? भाऊ म्हणाला की नाही, ते 2 जे आले होते ना ते भूतच होते, पण गोटूमुळे तू वाचला, आणि तर रात्री तुझे काही खरं नव्हतं रे बाबा, असं न सांगता असं अचानक येऊ नये रात्री बेरात्री. म्हणाला मला काय माहिती इतका उशीर होऊन जाईल, जाऊ द्या. मी आश्चर्यचकित झालो. उठलो, बाहेर आलो, बाजूला जेवढंच शेजारीच गोटूचे घर होतं, त्यांचे भाऊ वगैरे होते, त्यांना मी विचारलं काय कसं काय चालू आहे? ते म्हणाले काही नाही, ठीक आहे.
गोटूचं कसं आहे, त्याचं काय कमाल आहे, तुम्हाला माहीत नाही का? अहो 2 वर्षापूर्वी आमचे भाऊ वारला हो, खूप बिचाऱ्याची साथ होते आम्हाला. काय करणार, बस मी त्यांच्याकडे पाहतच राहिलो, पण त्यांना एक शब्दही बोललो नाही की मला काल रात्री गोटू भेटला आणि मला घरापर्यंत पोचवलं. बापरे, एक भिकारी, पण तू मेल्यावरसुद्धा त्याचे विचार किती चांगले होते की साथ द्यायची बा आपल्या शेजारचा मनुष्य, आपल्या गावाचा मनुष्य. खरंच धन्य आहे गोटू भाऊ. मी मनातून गोटू भाऊला खूप आभार मानले. असा प्रसंग माझ्या बाबतीत घडला आहे. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटा लवकरच, तोपर्यंत गुड बाय.